नमस्कार, Manali's Food for Soul आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण puladeshpande यांच्या बटाट्याची चाळ या पुस्तकाचं अभिवाचन सुरू केलं होतं, त्याचा आजचा हा दुसरा भाग आहे. मागच्या वेळेला आपण भ्रमण मंडळ या पुस्तकातला उतारा वाचला होता. आज आपण उपास या लेखातला उतारा वाचतो. बटाट्याच्या चाळीत लपून म्हणून काही राहत नाही. अण्णा पावशेंच्या मुलींच्या कुंडल्या त्यांनी खणातून केव्हा काढल्या, गुपचूप स्वतःच्या खिशात केव्हा टाकल्या आणि सोमन बिल्डिंगमधल्या उकिडव्यांच्या घरी केव्हा नेल्या, ही गोष्ट पावशीण काकूंना कळायच्यात आमच्या कुटुंबाला कळली. एच मंगेशराव हे चाळीतले संगीतज्ञ, परंतु त्यांना कुठल्या चिजांचे अंतरे येत नाहीत हेरवी गाणे संपले एवढेच गाण्यातले कळणाऱ्या राघुनानांना देखील ठाऊक. बाबलीबाईंच्या पाटल्या गहाण पडल्याची गोष्ट गहाण खतावरची शाई वाळण्यापूर्वी सर्वांच्या तोंडी झाली. आणि रतन समळ न्यू गजकर्ण फार्मसीच्या समळ काकांची मुलगी, तिने द्वारकानाथ गुप्त्यांच्या मधूला लिहिलेलं प्रेमपत्र मधूच्या हातात पडण्यापूर्वी काशीनाथ नाडकर्ण्यांच्या मुलाने गॅलरीत उभं राहून परवचा म्हणतात असे खाडखाड म्हणून दाखवले. सगळे बहिर्जींचे वंशज नाना जातीत आणि पोट जातीत जन्मून बटाट्याच्या चाळीत वस्तीला आल्यासारखे आले आहेत. वास्तविक माझ्या उपासाचा निश्चय मी आधी माझ्या मना सज्जनाखेरीज येरा कोणालाही सांगितला नव्हता. पण उपासाला सुरुवात करून पुरते चार तास लोटले नाहीत तो वर्दळ सुरू झाली. पंत, मला मंडळी उगीचच पंत म्हणतात. वास्तविक पंत वाटावे असे माझ्यात काही नाही. चांगला टेलिफोन ऑपरेटर आहे मी. हम्म, आता आपल्याला बुटपॅन्ट आवडत नाही हे खरे, पण म्हणून काय पंत? पंत हा काय साला मॅडनेस? अशा थाटात सोकाजी त्रिलोकेकरांनी सुरुवात केली. तुम्हाला काय वाटतं साला तुमचा बॉस अशी फास्ट करून सी लीव्ह सँक्शन करेल? पण माझा ऐका. मी चार तासांच्या उपासानंतर क्षीण होत चाललेल्या माझ्या आवाजात सोकाजी नानांची समजूत घालू लागलो. पण नाही, सोकाजी मला सरमन देण्याचा चंग बांधून आले होते. हा तर मुळी बॉसला कन्व्हिन्स करायचा वेच नाही. लिसन, तुम्हाला पाहिजे तर सिक नोट देतो. माझे कझिनचा साळा एम डी हाय, you will get as much leave, but साला उपास काय? पण माझा ऐका. अरे काय ऐका, तू काय सांगणार? This is humbug.
चार पाच तासांच्या उपासाने माझी अशक्तता कणकण वाढत होती आणि इथे सोकाजी नानांना जोर चढत होता. साला लिसन, तू जेवून घे बरं. साला सोन्यासारखा संडे हाय, आज फिश काय मिळाली होती, पण तू उपास बिपास नको करू. साधारण दीड तास त्रिलोकेकर बडबडून गेले आणि चाळीतले नाट्यभैरव कुशाभाऊ आले. त्यांनी तर एकच प्यालातलं सुधाकर, तुम्ही आमचे पाठचे भाऊ, आम्ही तुम्हाला सांगू नये पण तुम्ही दारू सोडा या चालीवर सुरुवात केली. पंत, इथे कुशाभाऊंनी माझ्या पाठीवरून हातही फिरवला. पंत ऐका माझं, दोन घास खाऊन घ्या. या वाक्याने काही अत्यंत सुतकी संकेत माझ्या मनात डोकावले. अहो पण पण नाही नि परंतु नाही. पंत आपण चाळीत इतके वर्ष राहिलो, पण नाही नि परंतु नाही. पंत आपण चाळीत इतके वर्ष राहिलो ते भावाभावांसारखे. आमची आत्ताच म्हणाली की तुम्ही उपवास सुरू केला आहे, जेवत होतो तसाच उठून आलो. नाही पंत, तुम्ही जेवायचं नाही तर कुणी? पंत ऐका माझं, बाबा बर्व्यांच्या दारूची मुंज आठवा, वीस वर्ष होऊन गेली, पंचावन्न जिलब्या उठवल्या होता ना तुम्ही. इथल्या तुम्हीवर कुशाभाऊने एक हुंदका देखील काढला. कुशाभाऊंचा तो कळवळा पाहून आमच्या कुटुंबानं आज डोळे पुसले. ते काही नाही पंत, तुम्ही जेवलं पाहिजे, उपवासानं काय होणार? अहो जनोबा रेग्याचं बोलणं एवढं काय मनावर घेता? जनोबा रेग्याचा काय संबंध? माझं हे वाक्य पुरे व्हायच्या आतच नाटकातल्यासारखा काय संबंध एवढे शब्द उच्चारून कुशाभाऊ नाट्यभैरवाने एक प्रदीर्घ उत्साह सोडला. कळल्या आहेत, कळल्या आहेत मला साऱ्या गोष्टी. टमरेलाची चोरी ती काय? अरे जाताना बरोबर थोडीच न्यायची आहे आपल्याला ही चीज वस्तू, सारं इथंच टाकून जायचंय बरं. इति कुशाभाऊ. टमरेल? पंत उजाडल्यावर टमरेल नाही, टमरेल उजाडल्यावर कोंबडं. हा कोंबडं झाकलं म्हणून काय उजाडायचं राहतंय थोडंच. तीन दमडीचं टमरेल ते काय आणि त्याचा चोरीचा तुमच्यावर? चोरी? मला काही कळेना. पंत तुम्ही नका कष्ट करू, मी जनोबा पुढं शंभरेल टमरेल भरून ठेवतो, वापर म्हणाव दिवसभर. पण पंत तुम्ही हा उपासाचा नाद सोडा, ही अन्न ब्रह्माची उपेक्षा आहे पंत. पण कुशाभाऊ माझा ऐकाल का? मला काही ऐकायचं नाही नि बोलायचं नाही, मला फक्त एकच पाहायचंय ते तुम्हाला भरपूर जेवताना. पंत सोडा हा हात. नाही हो, अंतःकरण पिळवटून सांगतो मी तुम्हाला, नका पंत नका हा उपासापोटी आपल्या प्रकृतीचा सत्यानाश करू.
कुशाभाऊंना आवरणे मुश्किल झाले. शेवटी त्यांच्या गेल्याच आठवड्यात झालेल्या एका नाटकाबद्दल मी बोललो तेव्हा गाडीने रूळ बदलले. पण ते किती, अगदी थोडा वेळ, आणि गाडी पुन्हा मेन लाईनवर आली. नका नका हो पंत, असं नका करू. अहो काय करतोय मी? कळतंय मला, तीळ तीळ तुटतं माझं आतडं. पण पंत सोडा हा विचार. आता मात्र मला काय बोलावं ते सुचेना. मी डोळे मिटून स्वस्थ बसलो. नाट्यभैरव कुशाभाऊ सुमारे पाऊण एक तास माझं एक अक्षरही ऐकून न घेता बडबडत होता. बाकी कुशाभाऊचीही तारीफ आहे. नाटकात देखील उत्साहाच्या भरात त्याने स्वतःचे, स्वतःच्या नोकराचे आणि पडद्यातल्या गलबला ही सगळी भाषणे एकट्याने केली होती. रंगभूमीच्या दुसऱ्या कोणत्याही सेवकाला टिकू द्यायचे नाही हा त्याचा संकल्प असल्यासारखा तो वागतो. चाळीतले गडी जसे दुसऱ्या गड्याला टिकू देत नाहीत त्यातलाच प्रकार. नाट्यभैरव कुशाभाऊंच्या भीमदेवी भाषणाने साऱ्या चाळीला माझ्या उपासाची वार्ता पोचली आणि बिराडात हळूहळू पावले न वाजवता मंडळी गोळा होऊ लागली. मी तोंड उघडले की सर्वजण एकमुखाने तुम्ही बोलू नका, तुम्हाला त्रास होईल अशांसारखे उद्गार काळजीपूर्वक स्वरात काढायचे. आचार्य बाबा बर्व्यांखेरीज सर्व शेजारी जमले. सो आजचा हा आपला बटाट्याची चाळ या पुस्तकातला उपास या लेखातला आपण उतारा वाचलाय. तुम्हाला हे अभिवाचन कसं वाटतंय ते आवर्जून सांगा आणि Manali's Food for Soul या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.